नवीन वर्षाचा पहिला सण, अहो भोगीची तयारी चालली हो. एक किलोच दळून आणली गावची व विटेची. आमच्या बाजूला काकी आहेत ना, त्यांनी एक किलो दिली बघा. अहो घरात दोन माणसं असल्यामुळे एक किलो बास. अहो जास्त दिवस राहिलं कडू होतं ना. कारभाऱ्यानं बघा सगळी सगळी भाजी सर्व बोलतात ना उद्या भोगी करायला सगळं आणलं बघा. गाजर, ऊस, त्या पूजायसाठी वटाणा, पावटा, वांग बिंग. उगाचच मी ऑलराऊंडर नवरा नाही म्हणत. अहो पाक माझ्या सासूची पण कमी मला कधी महसूस नाही झाली, एवढा चांगला माझा नवरा. आणि त्यात बोरं. आईला कसलं गोड आहे. माझं गोड सगळं खाऊन टाकलं, मी एकच घास खायला सांगितलेला. गोड आहे ना? काय भारी आमच्या नाक्यावर बाबा वल्ली भेळ बनवून भेटते बाबा. असं बघितलं ना तोंडाला ना लपा लपा पाणी सुटलं पाहिजे. कांदा, टमाटर, वावा, लिंबू पिळून एक नंबर. अहो दुसरा हेलपटा मारला कारभारीने नाक्यावर. अहो गावाला पाठवायला जरा साबण बिबन, पितांबिरे बितांबिरे बारीक सारीक सामान व रोजच्या वापराचं आणायचं पाठवायचं होतं. आणि मी गावावरूनच धमाल साबण आणले. माणसं इथनं गावाला नेतात, मी गावावरून आणले. अहो गावचा आपल्याला धमाल साबण लय आवडला, धमालच कपडे निघतात बघा. दोघांनी मिळून रात्रीची बघा सगळी भोगीची भाजी बिजी साफ केली. अहो हसत खेळत केली, कसा एक तास निघाला कळालंच नाही बाबा. लय मज्जा आली.
शेंगा सोला लावले त्यांनी मला, धंद्याला लावलं. आई गेल्यापासून लई काम लावलं. माझं काय काम ऐकत,
तुम्हाला तुम्हाला काय वाटलं तुमचा आवाज येणार?
माझं काय काम ऐकत नाही.
मला बोलत होते, थांब मी आईलाच फोन करून सांगतो बघ मला काम लावते तुझी सून म्हणून. मी म्हटलं सांगा जावं, तुमची आई असली ना माझी सासूबाई म्हटलं माझ्याच बाजून आहे, सांगा म्हटलं. थांब म्हटलं यूट्यूबवाल्यांना सांगतो कशी मला काम लावते बायको म्हणून. अहो लई मज्जा आली, तिघांनी हसत खेळत काम केलं. अहो माझा नवरा ना माझीच मित्र पण आहे आणि सासू पण आहे ना आई पण आहे, सगळं गुण आहे बघा, कोणाची कमी महसूस होत नाही. एवढं भारी वाटतं ते टाइमपास करायला नवऱ्याबरोबर. अहो उद्याच्या पहिल्या पूजेची पण तयारी केली. ते ऊस बीस तोडून लागतं ना, अहो मला काही तुटणार नाही म्हणून कारभारानेच तोडून दिला. आणि बारकी सासू एकीकडे अभ्यास करत होती.
मंगल.
पहाटचं उठल्यावर बघा कवळ्या उन्हात ना आपल्या चमकीला जरा असं उन्हाला ठेवलं. अहो उन्हामध्ये ना लय भारी खिळती बघा, आणि च उन्हामध्ये अशी सोनेरी रंगाची असल्यामुळे चांगलीच चमकते, म्हणून तिचं उगाचच नाव चमकी नाही ठेवलेलं आहे. परत लागलो बघा आपल्या भोगीच्या कामाला. आज भोगी आणि माझ्या मळ्यामध्ये घुसशील का ढिपारी टिपांग ढिपारी टिपांग. अहो रात्री अर्ध काम झालेलं नाही, त्या खुशीमुळे जरा डान्स केला व. अहो थोडंसं आता रात्रीच्या अर्ध्याच भा सगळ्या भाज्या सोललेल्या, नव्वद टक्के काम झालेलं. मग काय आपलं वांगं बिंग चाकवत बिकवत ही जरा स्वच्छ करून चिरून टाकायची होती, तीळ बीळ टाकायचे होते. आणि त्यात आपला व्हिडिओ बघा सारखा पडत होता मोबाईल इकडे तिकडे. हे बघा सगळ्या भाज्या बिज्या अशा स्वच्छ करायच्या होत्या. आणि मस्तपैकी जास्त काही तामझाम करायचा नसतो. कांद्याची पात होतीच मुड पिंडी, कांद्याची कांदा न चिरता कांदे कांद्याची पातीच असं बघा फ्राय करून टाकला, त्यात टमाटर टाकला, चाकवत बी. कामाच्या गडबडीत सगळ्यांचे फोन येत होते, सासूबाई, जाऊबाई, भाऊजं, बहीण बिन सगळ्यांचे फोन. आणि या गडबडीच्या नादा माझं बघा जिरच करा आपलं, पण आपलं तीळ बघा कसं तडा तडा नुसतं उडतच होतं. चांगलं कांद्याची पात भाजून घेतली, टमाटर भाजून घेतलं ना, आपली भोगी तयार. चांगलं तेलात सगळं फ्राय करून घेतलं, काय तो वास येत होता. परत आता राहिलेली बाजरीची भाकरी. अहो बाजरीची भाकरी तीळ बीळ लावून अशी थपाथप दोन तीन भाकरी फटाफटा थापल्या ना, आणि तीळ तर जबरदस्त जास्त लावलं. बारक्या सासूला लय आवडते, म्हणाली कुस्कारून खाणार. आम्हा दोघांना कुस्कारून दही बी टाकून लय आवडतं, पण दहीच आम्हाला भेटलं नाही, म्हणून असं कालवणात कुस्कारून खायचं ठरवलं. अहो भांडी बिंडी पसारा लय पडलेला, आणि त्यात भाकरीला आज काय झालं काय माहीत, माझी भाकरी पहिली भाकरी फुगलीच नाही, अशी तव्यावरच चपटून बसली. काय झालेलं, लय भाव चढलेला वाटतं तिला, आणि काय तो वास सुटले.
टाळा.
झक्कास झाले, झक्कास. कसं झालंय?
झक्कास.
झक्कास. जेवण बिवण आवरलं आणि जाऊबाईन मी गेलो बघा संक्रांती आणायला. कुणाकडं भोगी दिवशी आणतात, कोणाकडं संक्रांती दिवशी असतात, कोणाकडं पूजन. आज भाजी भाकरीचा पण नैवेद्य दाखवतात आणि पुरणपोळीचा, ज्याच्या त्याच्या पद्धतीने करतो. हो, आपलं चाळीस किलोमीटरवर भाषा बदलते तसं आपलं करण्याची पद्धत पण, सणवार करण्याची पद्धत पण बदलते ना. काय पण म्हणा, आपल्याला ना मराठी संस्कृतीचा लय घमंड आहे बघा. कोण कुठल्या त्या बाजूच्या काकी एवढ्या भारी गोड बोलत होत्या ना संक्रांती देताना. अहो फोटो बिटोमध्ये पण आल्या. जाऊबाईनं मी संक्रांती निवडून काढल्या. अहो फुटल्या फुटलेल्या पण असतात ना, जरा बघून बिघून चापचून बिपटून घेतल्या कोणत्या चांगल्या आहेत त्या. हळदी कुंकू लावलं. अहो पहिल्यांदाच संक्रांती घ्यायला आलेल्या, प्रत्येक वर्षी सासूबाई असते ना करायला, ह्या वर्षी माहीत नव्हतं. सगळं काय घेतलं बघा, फक्त जाऊबाईला त्या गव्हाच्या लांबी तेवढ्या घ्यायच्या राहिलेल्या, तिनं तेवढ्या त्या घेतल्या. माझ्या माहेरी बघा लय उठाठेव असते, ते विडा बिडा घ्यायचा, उखाणं बिखाणं बोलायचं, सगळ्या देवातनी जायचं, मंदिरातनी जायचं. तसं माझ्या सासरी नसतं, सासरी फक्त घरात पुजतात, पण मी माझ्या माहेरच्या पद्धतीनं करते बघा. आज संक्रांती आणायच्या, आजच पूजायच्या आणि उद्या पुरणपोळ्याचा नैवेद्य दाखवतात. तसं माझ्या सासरी उद्या म्हणजे संक्रांती दिवशी त्या त्याचा न फक्त पुरणपोळ्याचा नैवेद्य आणि मंदिरात बिंदिरात जात नाही बघा. या काकी लय गोड होत्या, ओळखीच्या ना पाळखीच्या, पण बोलायला लय गोड होत्या. हळदी कुंकू, अहो काय आमचा नाका नुसता चमकत होता त्या संक्रांतीनं. आणि माझ्या सासरी लाल संक्रांती असतात आणि माझ्या माहेरी काळ्या संक्रांती असतात, म्हणून मी लालच घेतली. कारभाऱ्यांनी येताना ठाण्यावरनं क- बारक्या सासूसाठी नाईटी पॅन्ट आणलेली, ती बसते का बघूया. तर त्याची शायनिंग काय संपते, स्वतःला बघा कसा सलमान खान समजतोय.
नाही पाडून पडला. पडला पाडून. बस बस, चल. हसा, इकडे दाखव, इकडे बघा.
<laughs> लाजली माझी पोरगी.
ए शेंबडा.
सांची पाराचं आम्ही दोघांनी मिळ दिवाबत्ती करून मिळून बघा संक्रांती पूजन केलं. अहो आपल्या भोगीचा पण नैवेद्य दाखवायचा होता. आपली भोगी एक नंबर झालेली बघा, कुस्कारूनच बारक्या सासून मी हाणली. आणि माझ्या कारभाऱ्याला बघा ह्यो भाकरीचा पापुद्रा आवडतो, मला पण आवडतो, पण कांद्याच्या पातीवर काय सांगू तुम्हाला, लय गावाला बघा कुस्कारून भाकरी हाणतो का नाही रानात बसून, तशी फिलिंग यायला लागलेली, लय भारी लागलं. रात्रीचा ना मला ना माझ्या कारभाऱ्याचा लय राग आला. ही माझी सगुण आहे ना, त्यांनी ना गावाला पाठवली व गावाला कामाला कामासाठी लागत होती, पण माझी सगुण पाठवली. अहो माझ्या पैशात नाही घेतलेली आहे ती, माझी पहिली गाडी, जीव बसलाय व तिच्यावर. लय रडलो राव, दोन ठॅम डोळ्यात आलं. तिला विसरायसाठी आम्ही नाईट वॉकला गेलो आणि तिकडचा सीन बघून सगळंच विसरलो ना राव. काय ते चर्च डेकोरेशन केलेलं झागूर मागूर दिसत होतं. उद्या आपण आता संक्रांतीलाच भेटू मंडळी.